भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून आज washimच्या रिसोडमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. काय त्यांच्या मागण्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत भूमिपुत्रचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर आहेत. काय मागण्या आहेत तुमच्या, कशा संदर्भात हा मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे?
मे महिन्यापासून सातत्यानं पाऊस चालू आहे. गेल्या 35-36 वर्षात पाऊस पडला नसेल एवढा मोठा पाऊस आमच्या तालुक्यात सातत्यानं झाला. सोयाबीन उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी, हळद उत्पादक शेतकरी या ठिकाणी नेस्तनाबूत झालेला आहे. आणि त्यातल्या त्यात सरकारनं मे पासून सुरू झालेला पाऊस अद्यापही 1 रुपयाची सुद्धा मदत शेतकऱ्यांना केली नाही. आणि विरोधी पक्षाचा असो अथवा सत्ताधारी पक्षाचा असो, कुठलाही नेता शेतकऱ्यांच्या या प्रश्नासाठी रस्त्यावरती निघाला नाही किंवा कोणाच्याही तोंडून ब्रश शब्द निघाला नाही. म्हणून भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सरकारला विनंती करण्यासाठी, सरकारला इशारा देण्यासाठी रिसोड तालुका संपूर्णपणे ओला दुष्काळग्रस्त घोषित झाला पाहिजे. शेतकऱ्यांमध्ये आता पीक कर्ज भरण्याची कुवत राहिली नाही, म्हणून शेतकऱ्यांचं थकीत आणि नियमित पीक कर्ज माफ झालं पाहिजे. याच्याशिवाय ज्या खरडून गेलेल्या जमिनी आहेत त्या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. जी सरकारनं मदत कमी केली ती वाढवून दिली पाहिजे. आणि या प्रमुख मागण्यासाठी आज भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या बॅनर खाली हजारो शेतकरी या ठिकाणी एकवटलेले आहेत. आणि माझी सरकारला विनंती राहील की या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी सरकारनं सकारात्मक व्हावं.
सरकारनं सकारात्मक व्हावं तुम्ही म्हणताय. काल सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे, washim जिल्ह्यासाठी तब्बल 143 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. हा निधी पुरेसा नाही का मग?
मुळीच नाही. मागच्या मुख्यमंत्र्यांनी 13,600 रुपये हेक्टरी जी मदत घोषित केली होती ती मदत या मुख्यमंत्र्यांनी कमी करून 8,500 केली. जेव्हा खताचे भाव वाढतात, बियाचे भाव वाढतात, मजुरीचे भाव वाढतात, अनेक क्षेत्रामध्ये तुम्ही मदत वाढवून देता, मग शेतीमध्ये मदत कमी करण्याचं कारण काय? ही मदत शेतकऱ्यांना मान्य नाही, भूमिपुत्र शेतकरी संघटनेला मान्य नाही. मदत सरकारनं वाढवून दिली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
मदत वाढवून देण्यात यावी आणि जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करावा या मागणीसाठी हा मोर्चा असल्याचं भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून सांगण्यात आलेलं आहे. देव इंगोले, pudhari news, Risod.